आपल्या जेवणात कच्चा कांदा खाणं ही काही नवीन गोष्ट नाही. भारतीय जेवणात कच्चा कांदा हा हमखास असतोच, कारण कांदा खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यामुळे आज आपण बघणार आहोत कच्चा कांदा खाण्याचे काही फायदे. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. कांदा हा पोषक तत्वांनी समृद्ध असतो. कांद्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात, पण फायबर्स, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. कांद्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी चांगलं असतं. कांद्यामध्ये काही प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स सुद्धा असतात, जे फ्री रॅडिकल्समुळे शरीरातील पेशींचं होणारं नुकसान रोखू शकतात. कांद्यामध्ये बी व्हिटॅमिन सुद्धा भरपूर प्रमाणात असतं, जे शरीरातील वेगवेगळ्या रासायनिक क्रिया, लाल रक्तपेशींचा विकास आणि मज्जातंतूंच्या कार्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतं. हृदयासाठी चांगला. कांद्यामध्ये काही प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स आणि संयुग असतात, जी जळजळ कमी करतात, ट्रायग्लिसराइड्स म्हणजे रक्तातील चरबी कमी करतात आणि कोलेस्टेरॉलची पातळी सुद्धा कमी करतात, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. कांद्यामधील काही घटक उच्च रक्तदाब सुद्धा कमी करतात, तसंच रक्तामध्ये होणाऱ्या गुठळ्यांपासून सुद्धा बचाव करतात. अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध. कांद्यामध्ये आढळणारे अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकलला अटकाव करतात किंवा नष्ट करतात, कारण हे फ्री रॅडिकल्स कॅन्सर, हृदयविकार आणि मधुमेह अशा प्रकारच्या रोगांसाठी कारणीभूत ठरतात. त्यामुळे कांदा खाणाऱ्यांमध्ये या तीन त्रासांचं प्रमाण कमी असतं असं संशोधनात आढळून आलं आहे. कानाच्या विकारांवर गुणकारी. कांद्याचा रस कानाच्या विकारांवर गुणकारी असतो. कांद्याच्या रसामुळे कान दुखणं कमी होतं. त्यासाठी कांदा थोडासा भाजावा आणि तो थंड झाला की त्याचा रस काढून तो दुखणाऱ्या कानात घातल्यास कानदुखी बरी होते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करतो. कच्चा कांदा खाण्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते असं संशोधनात दिसून आलं आहे. कांद्यामध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. याचा फायदा मधुमेह असणाऱ्यांना किंवा ज्यांना मधुमेह होण्याची शक्यता आहे अशा दोघांनाही होतो. हाडं मजबूत होतात. काही अभ्यासानुसार जे लोक रोज कांद्याचं सेवन करतात त्यांना हाडांच्या समस्यांचा धोका कमी असतो. कांदा नियमित खाण्यानं हाडं घट्ट तसंच टणक होतात. त्यामुळे हाडं फ्रॅक्चर होणे किंवा अस्थिभंग अशा प्रकारचे त्रास होत नाहीत किंवा कमी होतात. जीवाणूंची वाढ किंवा उत्पादन रोखतो. काही संशोधनात असं आढळून आलं आहे की कांदा नियमित खाण्यामुळे आपल्या शरीरात होणारी जीवाणूंची वाढ किंवा त्याचं उत्पादन रोखलं जातं. पर्यायानं त्या जीवाणूंपासून शरीराला होणारं नुकसान आपोआपच टाळता येतं, म्हणजे जीवाणूंपासून होणारे वेगवेगळे रोग शरीरामध्ये तयारच होत नाही. पचन सुधारतं. कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, जे पचनक्रियेसाठी चांगले असतात. फायबर्समुळे पचन चांगलं होतं, तसंच पोट साफ होण्यासाठी सुद्धा मदत होते, ज्यामुळे बद्धकोष्ठता, गॅस, ॲसिडिटी अशा प्रकारचे त्रास आपल्याला होत नाही.
त्वचा आणि केसांचं आरोग्य. कांद्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे ते कोलेजन तयार करण्यास मदत करतं. कोलेजन म्हणजे एक प्रकारचं प्रोटीन असतं जे त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी आवश्यक असतं. कोलेजनच्या योग्य प्रमाणामुळे त्वचेला सुरकुत्या पडत नाहीत. कांद्याचा अर्क अनेक शॅम्पू आणि केसांच्या तेलांमध्ये केस गळतीवर उपाय म्हणून सुद्धा वापरला जातो. कांद्यामध्ये असलेलं सल्फर टाळूवर कोलेजन तयार करायला उपयोगी पडतं, त्यामुळे केस गळती सुद्धा थांबते. उष्णता शोषून घेतो. कांदा हा प्रत्येक भारतीय घरात उष्णतेपासून बचाव करण्यासाठी वापरला जातो. उन्हाळ्यात उष्माघातापासून बचाव करण्यासाठी कांदा खाणे किंवा जवळ बाळगणे आवश्यक आहे. कांदा उष्माघातावर उपचार करण्यासाठी सुद्धा वापरला जातो. कर्करोग विरोधी गुणधर्म. याशिवाय कांद्यामध्ये कर्करोग विरोधी गुणधर्म असतात. कांद्यातील काही औषधी गुणधर्म कर्करोगाच्या पेशींची वाढ तसंच उत्पादन रोखतात आणि तयार झालेल्या पेशींना मारायला कारणीभूत ठरतात. तर मंडळी, हे होते कांदा खाण्याचे काही फायदे. जर तुम्हाला कांद्याची ॲलर्जी असेल किंवा तुम्हाला कांदा खाण्यामुळे काही त्रास होत असेल तर मात्र तुम्ही कांदा खाणं टाळू शकता. अन्यथा कांदा तुमच्या आहारात नक्की समाविष्ट करत चला, ज्यामुळे तुम्हाला आत्ता सांगितलेले सगळे फायदे निश्चितपणे मिळतील. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.